मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील कुटुंब आणि पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना प्रतिवर्ष तीन मोफत स्वयंपाकाचा सिलेंडर देणाऱ्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने मंगळवारी प्रसिद्ध केला आहे. एका कुटुंबात केवळ एकच लाभार्थी योजनेस पात्र असणार आहेत. नुकत्याच पार पडलेल्या विधिमंडळ अधिवेशनात अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर केली होती. या योजनेनुसार राज्यातील पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा पात्र लाभार्थ्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. सरकारने आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांचा या योजनेत समावेश केला आहे. योजनेसाठी एका कुटुंबात एक लाभार्थी पात्र असेल. हा लाभ चौदा पूर्णांक दोन किलो वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस धारकांना देण्यात येईल. पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येणार आहे. तर केंद्राकडून उज्ज्वला योजनेअंतर्गत तीनशे रुपयांचे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. आता उज्ज्वला गॅस योजनेतील लाभार्थ्यांना पाचशे तीस रुपये राज्य शासन देईल. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींच्या कुटुंबांच्या बँक खात्यात प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये शासन जमा करणार आहे.